नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट शहरातून. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस ठाण्याअंतर्गत आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिरास अक्कलकोट शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याअंतर्गत आयोजित रक्तदान शिबिरास अक्कलकोट शहरातून वाढता प्रतिसाद पाहता अक्कलकोटच्या पोलिसांप्रती नागरिकांचे प्रेम साहजिकच दिसून येते. या भव्य रक्तदान शिबिरासंदर्भात अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र टाकणे यांनी माहिती दिली. त्यानंतर आरपीआय आठवले गटाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांनीही या संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन तसेच एस डी पी ओ कार्यालय अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी साहेब व ॲडिशनल एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे पंधरा ऑगस्ट निमित्त ब्लड डोनेशन रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित केला असून सध्या लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद चालू आहे. तरी इतर लोकांनी येऊन रक्तदान करावे. तसेच सर्व भारतीयांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनी निमित्त अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन आयोजित भव्य रक्तदान शिबिर सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब व तसेच ॲडिशनल पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच अक्कलकोटचे उपविभागीय अधिकारी यामवार साहेब व तसेच अक्कलकोटचे उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्रजी टाकणे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या रक्तदान शिबिरास अक्कलकोट मधील सर्व नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. जवळपास आता चालून एक दोन तासामध्येच जवळपास दोनशेच्या आसपास या ठिकाणी रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. खरंच हे या उपक्रमचं किती कौतुक करेल तेवढं कमीच आहे. खरंच एक प्रत्येक महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक हा टाकणे साहेब असतील यांचं आदर्श घेण्यासारखं आज उपक्रम या ठिकाणी होत आहे. खरंच मी टाकणे साहेबांचं संपूर्ण अक्कलकोट वासियांच्या वतीने मी धन्यवाद मानतो.